नमस्कार, ओम नमः शिवाय. मनापासून स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत शिवशंकराला कुठून प्राप्त झाले त्रिशूल, डमरू, त्रिपुंड आणि नंदी. bholenath आला कुठून प्राप्त झालेला आहे त्रिशूल, डमरू, त्रिपुंड आणि नंदी आणि यांचं महत्त्व काय आहे, आपण आज या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. जेव्हा जेव्हा कोणी भगवान शिवाचे स्मरण करतो तेव्हा त्यांच्या मनात त्यांची अलौकिक प्रतिमा उभी राहते, ज्यामध्ये सर्प, त्रिशूल, त्रिपुंड आणि नंदी त्यांच्या भोवती राहतात. महादेवाची राहणी आणि वागणूक इतर सर्व देवांपेक्षा वेगळी आहे. भगवान शंकराचा डमरू, त्रिशूल, त्रिपुंड आणि नंदी हे भगवान शंकराच्या अंगावर भस्म लावून आणि हरणाची कातडी गुंडाळून त्याचे अंश कसे बनले हे तुम्हाला माहीत आहे. पंडित इंद्रमणी घनशाल यांनी याबद्दल सविस्तर काय माहिती सांगितली आहे ते आपण आज जाणून घेऊया. पहिल्यांदा बघणार आहोत त्रिशूल. त्रिशूल भगवान शिवाला सर्व प्रकारच्या शस्त्रास्त्रांचे ज्ञान आहे. असे मानले जाते की भगवान शिव त्रिशूलच्या रूपात रज, तम आणि सत या तीन गुणांसह प्रकट झाले होते. या तीन गुणांशिवाय विश्वाचे कार्य ते शक्य नव्हते. म्हणूनच शिवजींनी त्यांना हाताशी धरले. म्हणून आपल्याला शिवजीच्या हातात नेहमी त्रिशूल दिसतो. डमरू सर्व देवतांप्रमाणेच भगवान शिवाकडे डमरू नावाचे एक वाद्य आहे. डमरूसह भगवान शिव प्रकट झाले. पौराणिक कथेनुसार माता सरस्वतीच्या रूपाने ब्रह्मांडात ध्वनी प्रसारित झाला. हा आवाज आणि संगीत विरहित होता. नंतर भगवान शिवनी नृत्य केले आणि संगीतातून 14 श्लोक आणि ताल तयार झाला. आता पाहणार आहोत नागाबद्दल. नाग भगवान शिव नेहमी सापांसोबत राहतात. त्यांच्या गळ्यात अलंकाराच्या रूपात नाग आहे. त्याला नागराज वासुकी म्हणतात. या नागाचा उपयोग Samudramanthan आदरम्यान दोरी म्हणून केला जात असे. नागराज वासुकीच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिवाने त्याच्या गळ्यातील अलंकार बनवले. त्रिपुंड. पौराणिक कथेनुसार सतीच्या मृत्यूनंतर भगवान शिवाने हवनकुंडाच्या भस्माने त्यांच्या कपाळावर तीन रेषा बनवल्या, ज्या तीन जगाचे प्रतीक आहेत. याला त्रिपुंड म्हणतात. त्रिपुंड लावल्याने 27 देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. आणि शेवट पाहणार आहोत नंदीबद्दल. पौराणिक कथेनुसार भगवान शिवाने नंदीच्या रूपात अवतार घेतला होता. ऋषी शिलादांनी कठोर तपश्चर्या करून वरदान म्हणून एक अमर पुत्र प्राप्त केला होता, जो नंदी म्हणून प्रसिद्ध झाला. नंदीच्या कठोर तपश्चर्येनंतर शिवाने त्याला आपली आवडती सवारी म्हणून स्वीकारले. तर मित्रांनो, माझा शंभू bholenath तुमच्या ज्या काही मनोइच्छा असेल त्या सर्व या अधिक महिन्यात आणि श्रावण महिन्यात पूर्ण करोत. आणि तुम्हाला हे माझी माहिती कशी वाटली ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवाल आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल. धन्यवाद. हर हर महादेव.